भोर तालुक्यातील ऐतिहासिक अशा भाटघर धरण अ, धरण क्षेत्रामध्ये सध्या दोन दिवसांपासून जोरदार असा पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अ, भाटघर धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अ, पाण्याचा साठा झालेला आहे आणि भाटघर धरण अ, पूर्ण क्षमतेने शंभर टक्के भरलेले आहे. अ, भाटघर धरणाच्या पंचेचाळीस स्वयंचलित दरवाजांपैकी अ, सध्या पाच ते सहा स्वयंचलित दरवाजांमधून सोळाशे एकतीस क्युसेक्सने अ, पाण्याचा विसर्ग हा नीरा नदी पात्रात सुरू आहे. या पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने पूर्वेकडील भागात हे पाणी जात आहे. अ, त्यामुळे अ, या या पाण्याच्या अ, भाटघर धरणाच्या पाण्यावरती अवलंबून असला असणाऱ्या पूर्वेकडील इंदापूर, दौंड, बारामती, त्याप्रमाणे फलटण तालुक्यातील शेतकरी हे यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण समोरच या भाटघर धरणाच्या ज्या पंचेचाळीस स्वयंचलित म- मोऱ्या आहेत, यामधील पाच मोऱ्या ह्या समोरच आपण पाहतोय की त्यातून सोळाशे क्युसेक्सने सोळाशे एकतीस क्युसेक्सने पाणी अ, सध्या विसर्ग सुरू आहे. अ, सोमेश्वर रिपोर्टरसाठी संतोष म्हस्के, भोर, पुणे.